आज धर्मजागरण संस्कृती विभागाच्या वतीने आदरणीय तहसीलदार साहेबांना आज एक नव निवेदन अशा प्रकारचं आम्ही दिलं आहे. वारकरी संप्रदायाची मंडळी आहे, संघाची मंडळी आहे, धर्मजागरणचे सर्व कार्यकर्ते मंडळी आहे आणि पूर्ण महाराष्ट्रभर अशा पद्धतीचा हा कार्यक्रम आज पूर्ण तहसीलदारांना हे निवेदन देणं सुरू आहे. आणि निवेदनातला महत्त्वाचा गाभा हा आहे की आज पूर्ण देशभर सर्व राज्यामध्ये मंदिरं सुरू झालेली आहेत, परंतु या महाराष्ट्रामध्ये मंदिरं बंद आहेत. आमचं सर्वांचं असं मत आहे की शासनाने त्यांच्या नियम आणि अटी ज्या शर्ती असतील त्या देऊन त्यांच्या डेडलाईनप्रमाणे सर्व महाराष्ट्रामध्ये मंदिरं मोकळे व्हायला पाहिजेत, खुले व्हायला पाहिजेत. कारण आज परिस्थिती अशी आहे की ते सांगत राहतात की कोरोनाचा विषाणू फार वाढला, पण आमचे गमतीचा भाग असा आहे की फक्त मंदिराकडेच कोरोनाचा विषाणू जास्त येतो का? कारण मला असं वाटतं कधी कधी कोरोना हा फार कोरोनाचा विषाणू काही सात्विक आहे का काय? कारण अन्य ठिकाणी बारमध्ये जात नाहीत, दारूच्या दुकानात जात नाहीत, चिकनमध्ये जात नाहीत, रेस्टॉरंटमध्ये जात नाही, हॉटेलमध्ये जात नाहीत. म्हणजे सर्व दूरवर आज लोकल सुरू आहे, म्हणजे सर्व एस टी सुरू आहे, सर्व प्रवास बाजार यात्रा सर्व सुरू सर्व सुरू झाल्यात अन्य अन्य वेगळ्या वेगळ्या ठिकाणी. आणि मग महाराष्ट्रात केवळ हा जो भाग निर्माण होतो आहे की मंदिरं बंद राहिले पाहिजेत, हे अत्यंत चुकीचं अशा प्रकारचं आहे. मी आदरणीय ठाकरे सरकारांना आम्ही अशी विनंती करतो आहे की तुम्ही दुसऱ्याचं ऐकत बसू नका. खरं म्हणजे आज राष्ट्रवादी काँग्रेस आणि इंदिरा काँग्रेस यांच्या समन्वयातूनच निश्चितपणे त्यांच्या दिशादर्शनातूनच आज महाराष्ट्रभर मंदिरं बंद आहेत. ठाकरे सरकार जे आहे ते केवळ हिंदुत्ववादी असं म्हणताय, पण या मंदिरं उघडत नाहीत याच्यावर असं लक्षात येत आहे की ठाकरे सरकारचं हिंदुत्व जे आहे हे कुठेतरी दडलं आहे, कुठेतरी बाजूला गेलं आहे. म्हणून या ठाकरे सरकारने सुद्धा त्यांचं हिंदुत्व पुढे आणलं पाहिजेत आणि महाराष्ट्रातले मंदिरं जे आहेत ते आज सुरू झाले पाहिजेत, अशी आमची ठाम आणि एक महत्त्वाची विनंती अशा प्रकारची आहे. आणि त्यांच्या नियमाचं पालन करून हा वारकरी संप्रदाय त्या पद्धतीने ते.